नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक नऊ डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख अठ्ठावीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख सतरा हजार सातशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख ऐंशी हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सद्गुरू बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडके यांच्यावरील तक्रारीची सखोल चौकशीची विनंती. आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सत्तावीस वर्षापासून देवस्थान सेवेत कार्यरत असलेल्या होडके यांना न्याय मिळावा असा आग्रह. इकोकेनकडून तीन हजार चारशे प्लस शंभर असा ऊस दर जाहीर. स्वाभिमानींच्या दबावानंतर थकीत एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी व पाच पॉईंट चाळीस कोटीबाबत सकारात्मक भूमिका. पंधरा लाख टन गाळप अपेक्षित, शेतकऱ्यांना पंधरा कोटींचा थेट लाभ. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत अठरा मुलांची यशस्वी मोफत सर्जरी. ग्रामीण रुग्णालय चंदगडचा उपक्रम. डॉक्टरांच्या संयुक्त मेहनतीने सुमारे दोन लाखांचा खर्च वाचला. पाटणे फाटा येथे रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. मून स्टोन फाउंडेशन व केएलई हॉस्पिटलचा संयुक्त उपक्रम. व्यापारी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग. रक्तदानाविषयी जागृती. तुर्केवाडीत अतिसाराची साथ नियंत्रणात. अशुद्ध पाण्यामुळे चार दिवसात एकशे पंचवीस रुग्ण. परिस्थितीत आता मोठी सुधारणा. आरोग्य विभागाचे तीस जणांचे पथक सलग पाच दिवस गावात कार्यरत. भारतीय महिला कबड्डी संघ कर्णधार सोनाली शिंगटे यांच्या उपस्थितीने क्रीडांगण दुमदुमले. जिद्द आणि परिश्रमाने कोणतीही अडचण मोठी नसते, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. सौ वि दी शिंदे हायस्कूलमध्ये क्रीडा महोत्सवाचा जल्लोषात प्रारंभ. कर्तव्यनिष्ठा आणि राष्ट्रहित जपानी व्यवस्थापनाचे मुख्य स्तंभ. माडखोलकर महाविद्यालयात जापनीज व्यवस्थापन पद्धतीची महानता मार्गदर्शन. मानवतावादावर आधारित जपानचे मॉडेल जगासाठी प्रेरणादायी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.